श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त परब्रह्मणे नमः. अध्याय विसावा. पिशाच्चबाधेचा परिहार, पुत्रप्राप्तीचा अनुग्रह. नामधारक, जो निरंतर आपल्या आचार विचाराने गुरु केंद्रगत होता, त्याने सिद्धमुनींच्या चरणांवर मस्तक ठेवून उदंड वंदन करून पुन्हा प्रश्न केला, आदरणीय गुरुवर्य, श्रीगुरूंनी गाणगापुरात प्रत्यक्ष वास्तव्य करून गाणगापूरपासून दूर असलेल्या अमरापुरात गुप्तपणे आपल्या लीलांचे प्रदर्शन कसे केले? औदुंबरस्थानी महिमा सर्वत्र कशी पसर पसरली? औदुंबराचा विशिष्ट प्रभाव काय काय आहे? पुढे कुणाला तिथे वर मिळाला? तेव्हा प्रसन्न झालेल्या सिद्धमुनींनी औदुंबराच्या वैभवाचे वर्णन करण्यास आरंभ केला. शिष्योत्तम नामधारका, तू परम भाग्यशाली आहेस. श्री गुरुकृपेने गुरुचरित्र श्रवण करण्याची वासना तुझ्या चित्तात खोलवर साठली आहे. मी तुझ्या सर्व शंका दूर करीन. कुणाच्याही कल्पनाशक्तीपलीकडे नरसोबावाडीची कीर्ती दिवसेंदिवस पसरत गेली. प्रत्यक्षात श्रीगुरुजी गाणगापुरात राहिले तरी पावनमूर्ती श्रीगुरू नरसोबावाडीत औदुंबर वृक्षाखाली गुप्तपणे वास करून आपल्या भक्तांना अनुग्रह करीत होते. हे कळून नरसोबावाडीची ख्याती दिवसेंदिवस अतिशय वाढली. ते क्षेत्र भक्ताचे मनोरथ पूर्ण करणारे प्रख्यात स्थळ बनले. औदुंबर हा इच्छा पूर्ण करणारा जया नामक कल्पवृक्ष आहे. श्रीगुरूंना स्मरून औदुंबर वृक्षाची पूजा करून इच्छितार्थ पूर्ण करून घेणाऱ्याची अनेक उदाहरणे आहेत. श्रीगुरूची अगणित महिमा मी कशी वर्णन करू? ह्याला प्रमाण म्हणून एक दृष्टांत सांगतो, ते तू निर्मळ चित्ताने ऐक. औदुंबर क्षेत्राजवळ शिरोळ गावी वेदशास्त्र संपन्न गंगाधर नामक एक सद्ब्राह्मण आपल्या साध्वी सद्गुणसंपन्न शांत स्वभावाच्या पतिव्रता पत्नीसोबत सुखसंतोषाने राहत असे. त्या दाम्पत्याला पाच मुले झाली तरी एक एकही मूल वाचले नाही. मुले मुले जन्मताक्षणी मरण पावत. मुलाच्या अकाली मरणाने विपस्त्री अति अतीव दुःखित झाली. कितीही धार्मिक अनुष्ठान, व्रत, उपवास करूनही काही प्रयोजन होत नव्हते. त्यांच्या पूर्वजन्मीचे कर्मफळ इतके प्रबळ होते. एकदा त्या द्विजभार्येने उत्तम संतानप्राप्तीच्या तीव्र अपेक्षेने एका ज्योतिषाची भेट घेतली. त्यावेळी ज्योतिषाने कर्मविपाकशास्त्राचा अभ्यास करून सांगितले, माते, तुझ्या पुत्र पुत्रशोकाला गतजन्मी केलेले विपरीत प्रारब्ध कर्म दोष कारणीभूत आहेत. कर्मविपाकशास्त्रामध्ये संत संततीहीनतेला व जन्मतः संततीच्या मरणाला काही कारण सांगितलेले आहे. पूर्वजन्मी गर्भपात करून घेणे, अश्ववध, गोवध, परद्रव्य अपहरण इत्यादी काही त्यातील प्रधान कारणे आहेत. तुझ्या पूर्वजन्मीचा दोष म्हणजे तू गेल्या जन्मी शौनक गोत्रीय एका ब्राह्मणाकडून कर्ज घेतलेले पैसे परत केलेले नाहीस. त्याने परो त्याने परोपरीने अनेक वेळा विनंती करूनही तू ठरल्याप्रमाणे कर्जफेडीचा विचारही केला नाहीस. त्यामुळे तो व्यथित झाला व त्याने अतिशय कष्टही भोगले. कष्ट भोगून भोगून तो खिन्न झाला. त्यामुळे तो अडचणीत सापडला. अत्यंत त्रस्त होऊन त्या धनलोभी ब्राह्मणाने व्यथित होऊन कळवळत जीवनात खिन्न होऊन शेवटी आत्महत्या केली.
तोच अतृप्त लोभी ब्राह्मण प्रतिशोधार्थ पिशाच्च होऊन तुझ्या गर्भात शिरून तुझ्या पोटी जन्मणाऱ्या मुलांचा नाश करीत आहे. तुला संतती होऊ नये असा त्याचा शाप आहे. त्यामुळेच तू ह्या जन्मी संततिहीन आहेस. धनलोभी ब्राह्मणाची वंचना केल्यामुळे ब्रह्महत्येचा दोष तुला लागला आहे व तुझे कर्मफळ तुलाच बाधत आहे. म्हणून तुला तुझ्याच दुष् दुष्कृत्याचे फळ भोगावे लागेल. आपल्या संतती नाशाला आपलेच कर्म कारणीभूत आहे. हे ऐकून तिला पश्चाताप झाला. तिने केलेल्या पापांच्या निर्मूलनासाठी तिने विनम्रतया ज्योतिषाकडे उपाय विचारला. पाप परिहारार्थ पर्याय सुचवीत ज्योतिषी म्हणाला, हे साध्वी, तू कर्ज घेतलेली रक्कम न फेडल्यामुळे व्यथित होऊन त्या ब्राह्मणाने आत्महत्या केली. त्यामुळे तुला धन अपहरण केल्याच्या दोषासोबत ब्रह्महत्येचे पापही चिकटले. त्याच्या दुर्मरणानंतर त्याची अंत्यक्रिया व प्रेतोद्धारक क्रिया कोणीही न केल्यामुळे तो पिशाच्च योनीमध्ये पडून तेथे पीडा अनुभवत आहे. तू त्याची ऋणानुबंधी आहेस. तू त्याचे ऋण फेडले पाहिजे व त्याची उत्तरक्रिया मनःपूर्वक पार पाडण्याचे दायित्व स्वीकारले पाहिजे. तो पिशाच्च योनीतून मुक्त झाला तरच तुझे कल्याण होईल. नंतर धनाच्या ऋणातून मुक्ती मिळवण्यासाठी तुला एक शौनक गोत्रीय ब्राह्मणाला किमान किमान शंभर रुपये दान देऊन त्यासंबंधी प्रार्थना केली पाहिजे. त्याशिवाय तुझे कल्याण होणार नाही. तसेच तसेच तू एक महिना कृष्णा पंचगंगा संगम तीरावर राहून उपवास केला पाहिजे. निष्ठा भक्तीने औदुंबर वृक्षासहित त्याखाली असणाऱ्या श्री नरसिंह सरस्वती यतींच्या पादुकांचे पूजन करून त्यांची सेवा केली पाहिजे. नित्यमायेने एक महिना त्या पावन पापविनाश तीर्थात स्नान करून तेथील औदुंबरालाही सात वेळा स्नान करावे घालावे. नंतर उपवासात राहून तिथे प्रतिष्ठित केलेल्या श्री श्री गुरु पादुकांचे नित्यनियमाने पूजन करावे आणि मग काम्य तीर्थात स्नान करावे. श्री नरसिंह सरस्वती गुरुच पादुका स्वरूपात सेवा स्वीकारून अनुग्रह करतात अनुग्रह अनुग्रह करतात आहेत. ह्या पवित्र भावनेने व अनुशासित क्रमाने जर तू जर तू गुरुसेवा केली तर ब्रह्महत्या दोषातून तू मुक्त होशील व तुला दीर्घायुष, पुत्र तसेच धनधान्य प्राप्ती धनधान्याचीही प्राप्ती होईल असा उपाय सांगितला आहे. ज्योतिषीची सूचना ऐकून तिचे थोडेफार समाधान झाले, परंतु किंचित धीरहीन झाली. ती गरीब असल्याने व धनाची अनुकूलता नसल्याने हा उपाय आचरण्याची तिची परिस्थिती नव्हती. चिंताक्रांत होऊन ती म्हणाली, स्वामी, तुमच्या सांगण्याप्रमाणे मी अभिषेक, प्रदक्ष प्रदक्षिणा, उपवास आदी विधिविधानाचे आचरण करील, परंतु मी इतकी गरीब आहे की मी दानदक्षिणा, उत्तरक्रिया वगैरे करण्याच्या स्थितीत नाही. देहाने श्रम करेल, कष्ट करेल, गुरुसेवा देखील मी करेल. अशा प्रकारे तिने तिची असहाय्यता विशद केली. ज्योतिषाला तिची दया आली. त्याने तिला सल्ला दिला, माते, तू जे बोलले ते खरे असेल तर किमान अत्यंत निर्मळ मनाने औदुंबर स्थानी असलेल्या पादुकांच्या रूपात तिथे वास करून असलेल्या श्रीगुरूंची त्रिकरणपूर्वक अत्यंत निष्ठेने एक महिना सेवा कर. तुझ्या पापाचे प्रायश्चित्त होईल हे निश्चित. सर्व दोषांपासून तुझी सुटका होईल. त्याशिवाय तुला दीर्घायुषी संततीही प्राप्त होईल. सर्वांमध्ये गुरुभाव ठेवल्यामुळे तुझे सर्व विकार तापत्रय नाश पावतील. गुरुप्रती भक्तीचा मनःपूर्वक केलेला सराव सर्वात प्रभावशाली आहे, जी एखाद्याला या सांसारिक जगातून तारण्यास आणि ध्येयप्रत नेण्यास समर्थ आहे. गुरुभक्तीमुळे आत्म्यात विनूतन स्वशक्ती सा साध्यता जागृत होते. तू गुरुची सेवा व भक्ती एकनिष्ठेने कर आणि तुझे जीवन सार्थक करून घे. ते चिंतामणी चिंतामण्यांचा समूह आहे. तुला निश्चितपणे गुरूंचा सु सुक्त आदेश होणार. तेच तुला उचित सूचना देणार. त्यांच्या सूचनेप्रमाणे तू धार्मिक कृत्याला धन विनियोग कर. ज्योतिषाची ही सूचना तिला उचित वाटली. ते ऐकून तिला समाधान झाले. नंतर ती विपश्री आत्मविश्वासाने व प्रसन्न चित्ताने कृष्ण पंचगंगातीरी वसलेल्या संगमावर सत्वर निघाली व ज्योतिषाने दिलेल्या सूचनेनुसार तीर्थस्नान, उपवास आणि धार्मिक विधिविधान करण्यात मग्न झाली. मग तिसऱ्या दिवशी तिच्या स्वप्नात तो पिशाच ब्राह्मण येऊन त्याचे त्याने त्याचे धन परत द्यावयाची विनवणी केली. धन परत न दिल्यास तिचे ति तिथेच प्राण हिरावून घेण्याची, वंशाचा नाश करण्याची व तिच्या सर्व धार्मिक कार्यात अनुष्ठानात घोडा घालून विफल करण्याची तो धमकी देतो व तिला निरंतर छळ करीन असे सांगून तो कोपाविष्ट होऊन मरायला सिद्ध होतो. नंतर ती स्वप्नातच भयभीत होऊन गुरुस्मरण करत करत संरक्षणार्थ औदुंबर वृक्षासमीप धावली. तेव्हा वृक्षाच्या पृष्ठभागी श्रीगुरूंनी तिला दर्शन दिले व तिला रक्षणाचे अभय दिले आणि त्या पिशाच ब्राह्मणाला थांबवले. त्या द्विजभार्येला त्रास देण्याचे कारण त्याला विचारताच तो विनम्रतेने म्हणाला, हे स्वामी, तिने गतजन्मी कर्ज न फेडता माझा विश्वासघात केला आहे. हीच माझ्या आत्महत्येला कारण आहे. हिने कर्ज फेडल्याशिवाय मी तिला सोडणार नाही. स्वामी, आपण तर धर्मात्मा आहात. निपक्ष निष्पक्ष राहून आपण मला न्याय मिळवून द्या. मी दिलेले कर्ज फिटावे एवढेच माझे मागणे आहे. मला तिच्याकडून हीच अपेक्षा आहे, अन्य काहीही नाही. तेव्हा श्री गुरुनाथ संतप्त स्वरात त्या पिशाच्याला म्हणाले, अरे ब्राह्मणा, आम्ही शरणागतांचे रक्षक आहोत. हिने आमच्याकडे आश्रय घेतलेला आहे. साहजिकच हिचे रक्षण करणे आमचा धर्म आहे. संतानप्राप्तीच्या आकांक्षेने ती आम्हाला शरण झाली आहे. या तू यापुढे तिला त्रास द्यायचा नाही. जर तू तिला छळलेस तर तुला आम्ही निश्चित दंड देऊ. आमच्या सूचनांचा आदर करून योग्य प्रकारे वर्तन केलेस तर तुझे पिशाचत्व संपेल व तुला तुला सद्गती मिळेल. नाहीतर तू निर्गतिक होऊन तुला विपरीत संकट भोगावे लागेल. हे ब्राह्मणा, ही माझी भक्त आहे. आम्ही भक्ताचे परिपालक आहोत. भक्ताचे कुल रक्षिणे हा आमचा संकल्प आहे. ही साध्वी तिच्या शक्तीनुसार व कर्तव्यानुसार तुला जे काही द्रव्य देईल त्याचा संतोषाने आणि स्वेच्छेने स्वीकार कर. पुन्हा तिला छळलेस तर तुला उच उचितरित्या शासन केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. श्रीगुरूंच्या कठोर शब्दांनी ते पिशाच देखील भयग्रस्त होऊन थरकाप कापू लागले.
तेव्हा त्याने श्रीगुरूंना भक्तिपूर्वक वंदन केले आणि व आश्वासन दिले, हे धर्मपालकहो, आज मी खरोखर भाग्यवान आहे की मला आपले दर्शन लाभले. आपल्या दर्शनाने मी धन्य झालो. मी निश्चितच आपल्या आदेशाचे पालन करेल. तुम्ही करुणामयी व शुद्धात्मा आहात. अज्ञानाने त्रस्त झालेल्या मला कळले नाही की आपण साक्षात नारायण मूर्तीच आहात. तुमच्या अधीन होऊन तुमच्या इच्छेप्रमाणे वागणे हा माझा परमधर्म होय, कारण माझे परमकल्याण त्यातच आहे. गुरुवचन पालन केल्याने ब्रह्मपद सुद्धा मिळते. तुमच्या आज्ञेचे मी अवश्य पालन करीन. कृपया पिशाच योनीतून मला मुक्त करा व मला सद्गती मिळेल असा अनुग्रह द्या. त्यावर श्रीगुरुजी प्रसन्न होऊन म्हणाले, हे ब्राह्मणा, तुझ्या उद्धारासाठी व पिशाच योनीतून मुक्त करण्यासाठी हीच स्त्री श्रद्धेने तुझी उत्तरक्रिया करेल. विधिपूर्वक तुझी उत्तरक्रिया झाल्यावर दहाव्या दिवशी तुला सद्गती प्राप्त होईल व तुला मोक्ष मिळेल. असे त्या पिशाचाला सांगून ब्राह्मण स्त्रीला उद्देशून सांगितले की तिने यथाशक्ती द्रव्य विनियोग करून त्या पिशाचाच्या नावाने कर्म करून त्याच्या नावाने तेथील अष्टतीर्थात स्नान करावे व प्रतिनित्य औदुंबर वृक्षाच्या सान्निध्यात त्याच्या नावाने अभि अभिषेक करून पूजा करावी. पुढे श्रीगुरुजींनी सांगितले की त्यांनी सांगितलेल्या मार्गाचे पालन केल्याने व त्या पिशाचाचा उद त्या पिशाचाचा उद्धार होईल व तिच्यावरील ब्रह्महत्या दोष समूळ निवारण होईल. तसेच गुरुकृपेने पुढे तिला दीर्घायुष दीर्घायुषी संतानही प्राप्त होईल असे अभय दिले. ती स्वप्नाव्यवस्थेतून स्वप्नावस्थेतून उठली. तिने स्वप्नात पाहिलेल्या घटनेने ती घाबरली आणि आश्चर्यचकित झाली. नंतर त्या स्त्रीने गुरुवचनाचे पालन केले व उत्तरक्रिया वगैरे अत्यंत श्रद्धापूर्वक पार पाडली. त्या ब्राह्मणाला पिशाच योनीतून सुटका मिळाली व त्याला सद्गती प्राप्त झाली आणि ब्रह्म ब्रह्महत्या दोषातून तिचीही सुटका झाली. पुढे तिला श्री गुरुजी श्री गुरूंनी स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की लवकरच वेदशास्त्र तसेच ज्ञानसंपन्न असे पुत्र तिच्या पोटी जन्माला येतील. तिच्या ओटी ओटीत दोन फळे टाकून तिने नित्य गुरुपादुका आराधना प्रचलित ठेवावी व भक्तिपूर्वक संतर्पण सेवा करत राहावी अशी आज्ञा केली. पतीसोबत तिनेही श्रीगुरूंच्या आदेशाचे व्यवस्थित पालन केले. भविष्यकाळात तिला सद्गुरूंच्या अनुग्रहाने दोन पुत्र जन्मले. कालांतराने ज्येष्ठ पुत्राचा उपनयन संस्कार विधिवत केला, पण दुसऱ्या पुत्राच्या बाबतीत तिसऱ्या वर्षी चौलकर्म करावे असा निर्धार केला असता आदल्या दिवशीच त्या मुलाला प्रबळ व्याधीने घेरले. त्याने अंगांग सुजले त्याचे अंगांग सुजले. असा हा व्याधिग्रस्त मुलगा तिसऱ्या दिवशी सूर्यास्तसमयी मरण पावला. मुलाच्या वियोगाची वेदना तिला सहन झाली नाही. तिला आपल्या सर्व अकाली मरण पावलेल्या पुत्राची घटना आठवून आठवण करून मानसिक त्रास होऊ लागला. तिने मुलाचा मृतदेह तिच्या मांडीवर घेतला आणि रडायला लागली. तिला त्या पुत्राचे पूर्वीचे दैन दैनंदिन खेळणे, आनंदमय जीवन जगणे व इतर काही गोष्टीच्या आठवणी झाल्या. गुरुकृपेने प्राप्त झालेला हा मुलगा क्षणिक सुखाचा साधन आहे. हा प्रपंच स्वप्नासारखा अवास्तव आहे. हे हे जग केवळ मनाचे भान आहे, तसेच प्रापंचिक संबंध असत्य आहे असे तिला वाटू लागले. तिला असे जगून राहणे अर्थहीन वाटू लागले. एकंदर तिला वाटले की तिच्या मुलाशिवाय आयुष्य जगणे अवघड आहे. पुत्राचा विरह मातेला सहन झाला नाही. ती अत्यंत शोकग्रस्त झाली. आप्तेष्ट शेजारी उपदेश करू लागले, हे माते, मरण अंतिम सत्य आहे. जन्मलेल्याला एक दिवशी मर जन्मलेला एक दिवशी मरतोच. येतानाच तो आपले आयुष्य निश्चित घेऊन येतो.
केवळ काळच चिरंजीव आहे. अवतारी लोकांचे आयुष्यदेखील चिरकाल नसते. या सर्व विधीचा खेळ आहे. ती क्षणार्धात सर्वकाही घेऊन जाते. नियती अपरिवर्तनीय आहे. ती कोणालाच बदलता येत नाही. दुःखित मातेला त्याच्या उपदेशाने व तत्त्वज्ञानाने समाधान व सांत्वन झाले नाही. याउलट ती आणखीन उद्वेग करीत मनात विचार करू लागली. औदुंबरवासी श्री नरसिंह सरस्वतीच्या आशीर्वादाने आशीर्वादाने लाभलेला पुत्र अकाली मरण पावणे शक्य नाही. गुरुवचन मिथ्या कसे बरे होईल? श्रीगुरूंची आणि औदुंबर क्षेत्राची महिमा अपरंपार असली तरी माझ्या बाबतीत असे कसे बरे झाले? श्रीगुरूंचा आशीर्वाद असताना ही अप्रिय घटना माझ्या बाबतीत कशी काय घडू शकते? या दुःखाने व्यथित झालेल्या मातेने पुत्राच्या चितेवरच प्राणार्पण करण्याचा विचार केला. तिथे उपस्थित असलेल्या साऱ्यांनी नाना प्रकारे समजावून सांगूनही तिच्या स्मृतिपटलात केवळ गुरूंचे आश्वासनात्मक वचन आठवत होते. देवच देवच गुरूच अंतिम सत्य आहे. सत्य संकल्प असलेल्या गुरूंचे वाक्य असत्य ठरत नाही. ते सत्यच होते. गुरुप्रसादाने प्राप्त झालेला पुत्र मरणासन्न कदापि होऊ शकत नाही असे सांगून दृढ विश्वासाने ती तिचा प्राणत्याग करावयास सिद्ध झाली. मला पूर्णायुषी संततीचे अनुग्रह दिलेल्या गुरूंना माझ्या आत्महत्येचे पाप लागो, असे म्हणून ती विनोद भक्तीने गुरुस्मरण करीत होती. शेवटी प्रे प्रेतदहनाच्या चितेवर चढून प्राणत्याग करण्यास सज्ज असताना ती म्हणाली, हे गुरुराया, आपले वचन मी कामधेनूसमान समजून विश्वासपूर्वक ते स्वीकारले होते. गुरूंवर भरवसा ठेवणाऱ्याचा हात गुरु कदापि सोडत नाही असा माझा ठाम विश्वास होता. पण मी गुरुवचनावर ठेवलेला भरवसा खोटा ठरला. गुरुवाक्य सत्य झाले नाही. माझ्या आपत्तीत तुम्हाला काय संतोष? भक्तांकडून सेवा स्वीकारून त्यांचा उद्धार करणाऱ्या हे जगदुद्धा जगदोद्धारा, माझ्या लेकराच्या अकाल मरणाने तुम्हाला काय प्रयोजन झाले आहे? मी कोणता अपराध केला आहे? माझा गुन्हा तरी काय? कोणत्या कारणास्तव मला दंड देत आहात? यापुढे कोणत्या आधारावर भक्तांची भक्तांनी गुरुस्थानी विश्वास ठेवावा? तुमचे भजन करणाऱ्या भक्तांना तुम्ही कोणते आश्वासन देतात? या घटनेमुळे तुमच्या कीर्तीला कलंक निश्चित होणार. तुम्ही विश्वासघातकी आहात अशी अपकीर्ती सर्वत्र पसरणार. ब्रह्मपिशाच बाधेतून मुक्त करून तुम्ही पुत्रसंततीचा उपकार केलात, परंतु तदनंतर अपहरण करण्यास कारण तरी काय? आपल्या प्राणासमान पुत्राचे रक्षण गुरूंनी केले नाही. या व्यथेने ती रात्रभर शोक करीत राहिली. दुसऱ्या दिवशी सूर्योदय होऊनही मृतपुत्राचा शवसंस्कार झाला नव्हता. तेव्हा काही गण्य ब्राह्मणांनी तिला संबोधले, हे साध्वी, मूर्खतेने हठयोग धरून स्वतःला व्यर्थ दुःख देऊ नकोस. विधिलिखित ब्रह्मालाही चुकत नाही. समय सर्व काही गिळून टाकते. ते सत्य प्रकाशित करते. सर्वस्व कालनियमाप्रमाणे प्रचलित असते. न सुटणाऱ्या समस्येविषयी दुःख करून काही उपयोग होत नाही. तू आता शीघ्र प्रेतसंस्कार पूर्ण करण्यासाठी नदीकिनारी जाऊन सज्ज हो. प्रियवर प्रियवर्याचे हितवचन ऐकून सांत्वन व्हायचे सोडून ती अजून उद्विग्न झाली व मृतपुत्राच्या शवाला आलिंगन देऊन रडू लागली. तिथे जमलेल्या लोकांनी तिला अशा अनाठायी कृतीपासून दूर राहण्याचा सल्ला दिला.
तसे करणे योग्य नाही व आत्महत्या महादोषकारक आहे असे नानापरीने हितोपदेश केला. परंतु प्रेतदहन करायचे असेल तर त्याच्यासोबत आपले सुद्धा दहन करा असे म्हणून ती प्रेताला घट्ट धरून बसली. तिच्या कंटाळवाण्या स्वभावामुळे दहनक्रियेला आलेल्या पुष्कळ ब्राह्मणांना दुःख झाले व ते दूषणे देऊ लागले. प्रेतासह प्राणत्याग करणे धर्मसंमत नाही. आत्महत्या महादोषकारक आहे व हठयोग सोडून लोकांच्या हितोपदेशाप्रमाणे वर्तन कर असे त्या ब्राह्मणांनी सांगितले. त्यांच्या अनेक प्रयत्नांतीही तिने पुत्राच्या अंत्यक्रियेसाठी शव दिले नाही. त्यांचा कितीही सात्विक तात्विक सल्ला तिला प्राणत्याग करण्याच्या निर्णयापासून परावृत्त करू शकला नाही. तिच्या मनधरणीत किंचितही परिवर्तन घडले नाही. अंततः तिने प्रेतसंस्कारास अवकाश दिला नाही. काही ग्रामस्थ तिच्या हठयोगामुळे नाराज होऊन स्वगृही परतले. मध्यरात्र झाली तरीही प्रेतसंस्कारासाठी तिने अनुमती दिली नाही. हितचिंतकाच्या उपकार उपकारक सल्ल्याकडे तिने लक्ष दिले नाही. तेवढ्यात तेथे एक तरुण ब्रह्मचारी आला व तिला आत्मज्ञानाचा बोध करू लागला. वास्तवात ते अन्य कुणीही नसून परात्पर गुरु श्री नरसिंह सरस्वती होते, जे एक जे एका तरुण ब्रह्मचारीच्या वेशात होते. असे ते असे हे श्री गुरुचरित्राचे व्याख्यान नामधारकांनी सिद्धमुनींकडून श्रवण केले. इथे परमकल्याणकारी श्री गुरुचरित्राचा विसावा अध्याय संपन्न होतो. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ.